Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या इयरिंग्समध्ये चांदीचे इयरिंग्स घालण्याची फॅशन महिलांमध्ये, तरुणींमध्ये लोकप्रिय झाली आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये चांदीच्या इयरिंगच्या नवनवीन आणि लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आले आहे. सध्या अशा प्रकारचे चांदीचे इयरिंग्स खूप फॅशन ट्रेंडमध्ये आहेत आणि सध्या या चांदीच्या इयरिंग्समध्ये असे भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळत आहेत. चांदीची सिल्वर शाईन आणि डायमंड वर्कमुळे या इयरिंग्स खूपच स्टनिंग आणि गॉर्जियस दिसतात. या चांदीच्या इयरिंग्स अनेक प्रकारच्या आउटफिटसोबत स्टाईल करता येतात आणि दिसायलाही मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. या चांदीच्या इयरिंग्समध्ये अशा लॉकवाली इयरिंग्स खूपच डिमांडिंग आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. डेली यूजसाठी अनेक जणी अशा इयरिंग्स घेत आहेत. खूपच एलिगेंट आणि स्मार्ट दिसतात. जर तुम्हाला कानाबरोबर नाजूक स्टड घालायला आवडत असतील तर अशा नाजूक फॅन्सी डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. खूपच सुंदर डिझाईन्स आहेत. खास ऑकेजनला घालण्यासाठी यामध्ये अशा हेवी डिझाईन्सही तुम्हाला निवडता येतात. हँगिंग पॅटर्नचे झुमका स्टाईल इयरिंग्स यामध्ये आहेत. मोती वर्कमध्ये काही डिझाईन्स आहेत. डॅझलिंग डिझाईन्स आहेत. ड्रेसवर, साडीवर अप्रतिम आणि सुरेख दिसतात. यंग लुक देतात. यामध्ये डायमंड वर्कच्या अशा ड्रॉपलेट पॅटर्नच्या इयरिंग्सही खूप स्मार्ट सुंदर दिसतात. स्टायलिश मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही अशा चांदीच्या इयरिंग्स बनवून घेऊ शकता. तसेच चांदीची jewellery घालण्याचे शरीराला देखील फायदे आहेत. शरीराचे तापमान अनुकूल राहते. चांदीच्या कानातल्याप्रमाणे चांदीच्या बांगड्या आणि चांदीचे मंगळसूत्र घालण्याची फॅशन सध्या इन आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती स्पेशल कोणत्या पाच रंगाच्या साड्या यावर्षी शुभ आहेत याबद्दल माहिती पाहिली. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.